ए झाले, अरे ए झोपला काय?
झोपला झोपला.
नाही.
अरे काय नियोजन काय, गाडी बीडी भरलेली एकदम.
अरे ते रोहित वांडेकर नाही का, त्याचं जागरणी तिकडे चाललो ना मंडप घेऊन.
हा अरे ते ठीक आहे, 31st काय नियोजन आहे?
31st काय म्हणजे तुम्ही जाल्याकडे आलेले आहेत आणि जाल्या श्याम्या गावातलं म्हणलं का 31st नियोजन होणार म्हणजे होणार.
हा हा मग त्यासाठीच आलोय बाबा.
हा
त्याच्यासाठीच कामाला जातोय बाबा मी आता. आजच्या दिवस मंडपाच्या कामाला गेलं का पैसे भेटतील, नियोजन लगेच करून टाकायचं.
एक नंबर.
ये
तुला सांगतो, आम्हीच पण ठरवलंय मस्त वर्गणी गोळा करू आणि माहोल करून टाकू.
हा.
मावल, अरे मावल या वर्षी असं वाबरेट बिबरेट नाही खायचं, गावरान कोंबडी खाऊ आपण.
हा मग काय बोलतो, आणायची कुठून?
दिघे आणि ना डेपुटीची इथून.
अय डेपुटी तिथून नाही भाऊ.
काय
का
नाही नाही, डेपुटी तिथून नाही.
काय झालं बघ आता.
येडा आहे का जरा?
काय
प्रॉब्लेम काय? मस्त चिकन चोपून जरा.
हा चिकन नाही रे, गावरान कोंबडी
मग अरे
भाऊ?
चोपू मन.
मग कोंबडी तेच ना, गावरान कोंबडी चिकन.
भाऊ डेपुटी रोज अंडे आणि कोंबड्या मोजून ठेवीत. नाही नाही, दुसरं काहीतरी,
कोण रातचे अंडे मोजित आहेत का डेपुटी?
अरे हा ना,
काय ए गप, नियोजन दुसरं नाही होणार.
दुसरं काहीतरी नियोजन करा.
दुसरं काय नियोजन करायचं आता?
त्याच्या आपणच काहीतरी नियोजन करू.
हा मग त्यासाठी ऐक ना, मग वर्गणी अजून गोळा करावं लागल.
हा.
अजून कशाला, आपण 4-5 जण नाही झालो
मग होईन का? हा जमतंय का प्रत्येकाने गोळा केले तर?
मग.
पण 31 डिसेंबर ना माहोल झाला पाहिजे.
आता मावल, अरे तुमच्या सिटीत काय होतं 31 डिसेंबर, तसा या गावात 31 डिसेंबर साजरी करीत तर आम्ही, माहितीये का?
हा बास बास, मस्त मस्त नॉन व्हेज डीजे बीजे एकदम राडा.
डीजे नसतो आमच्याकडं, साऊंड असते साऊंड.
मग हा तेच झाल्या साऊंड बाबा.
आणि ज्याले म्हणल्यावर तुम्हाला माहिती, तो जर त्याच्या माया हाची जर बिर्याणी खाल्ली ना भाऊ, अजून लाल लाल वशील.
आताच पाणी सुटलंय रे झाल्या.
<laughs> पण लिस्ट मस्त पैकी करून घेऊ.
लिस्ट करून घेऊ. काय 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 पाहिजे ना प्रॉपर लिस्ट करून घेऊ आणि त्याप्रमाणे मस्त वाजून टाकू दानका.
मग हा मग पेन आणावं लागेल लिस्टला.
चालतंय चालतंय.
अरे म्हणजे आता
ले
पावलं ते
काय बोलता, चला.
चल नंतर जात कामाला.
हा
कुठं राहिलं नाही वाटतं ना.
हय हय डेपुटी.
अरे काय जालबा,
नाव घेतलं माणूस हजर, सोन्यासारखा माणूस म्हणलं तर आपल्या गावात फक्त डेपोटी.
हा खरंच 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 खरंच
अरे बापरे, आज तर गुळाची ढेपच घेऊन निघालाय हा तोंडात.
डेपुटी, तुम्हाला 200 वर्ष आयुष्य आहे.
काय
200 काय सांगतो
हा हा
दिग्या, 200 वर्ष जगणार आहे मी,
तेजस. मग
मग
तू निदान 100 वर्ष तरी जग.
आपण बसत.
आणि ऐका ना डेपुटी, सगळ्यात महत्वाचं, आज तुम्हाला एक अतिशय पुण्याचं काम मिळणार आहे.
हा
काय काय
काहीच नाही, तुमच्याकडचे गावरान कोंबडी आम्हाला द्या, आम्ही ती मनसोक्त खाऊ आणि आमचं पोट भरू.
बघ डिग्या, असं पुण्य मिळावं लागतं. आपल्याकडची गावरान कोंबडी आणला दे आणि हे मनसोक्त खातेन आणि आपल्याला पुण्य भेटन.
हा हा.
आणि पण कोंबडी कापलेलं पाप कोणाच्या माथ्यावर घालायचं?
अहो ते आम्हालाच ना, आम्हीच घेऊन जाणार डेपुटी.
अरे हा, पाप तुम्हाला आणि पुण्य मला.
हा मग
हा हा आणि
वा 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 वा,
पैसे बी
पैसे पण देणार देणार.
गावरान कोंबडीचे पैसे बी. पण मला एक कळा ना, आज काय एवढं?
31 डिसेंबर.
31 डिसेंबर विसरले का डेपुटी?
अरे मी म्हणलं तुम्ही विसरले का काय? अरे तू आमच्या घरात राहतो तरी तुला मी खबर कळून देत नाही. काय माहिती का, 31 डिसेंबरचं ग्रामपंचायतनी एवढं मोठं नियोजन केलंय. संध्याकाळी एक भारी ऑर्केस्ट्रा ठेवलाय बरं का, नामांकित नर्तकीचा ऑर्केस्ट्रा आहे बरं. हा नर्तकी नर्तकी त्या
नरकितीचा
बाप.
डान्स करतात ना, त्याला नर्तकी म्हणतात.
हा
आणि जेवणाचे प्रकार एवढे ठेवलेत, गावरान कोंबडीचा तर रस्सा आहेच बरं का. जवळजवळ ग्रामपंचायतनी 30 ते 35 गावरान कोंबडीचा रस्सा, हा चिकन कबाब, कलमी कबाब, बदामी कबाब बरं का.
काय डेपुटी एक नंबर.
आणि खास खास मी आणि सदा भाऊनी आम्ही दोघं एकत्र आलेलो इथं. दोघांनी मिळून आम्हाला इलेक्शन लढायचे. या इलेक्शन मध्ये आम्हाला थोडा खर्च करायचा आहे, गावाला बी खाऊ घालायला पाहिजे. प्रत्येक जण 31 डिसेंबर काही करतेत काही करीत नाहीत, गोरगरीब करतो, मोठाली करत, सगळ्याला नाही, गावाला आज तृप्त करायचं. आणि तुम्हाला सांगतो विशेष म्हणजे आयटम एवढे येतं, तुम्ही म्हणता नॉनव्हेजचे आयटम आहे, मी बघितलेच नाही.
काय सांगतो डेपुटी?
थोड्या वेळाने गाडी भरून येऊ राहिली, आता सगळा पसारा लागल. तुम्ही बरोबर 4-5 वाजता या, मग बघा बरं का.
डेपुटी
पण हा पण सगळा खर्च मी सदा भाऊ करू शकत नाही.
बरोबर.
तर काय केलंय, प्रत्येक घराघरीच हजार हजार रुपये वर्गणी करायची आणि ती वर्गणी माझ्याकडे आणून द्यायची, बाकीचे पैसे ग्रामपंचायत घालणारे 2-2.5 लाख रुपये.
मी नाही देणार.
मग जर नाही दिले ना
अरे येडा काय ते झाले
याची सोय
त्याची अरे ते राहिलं ना बरं
झाल्यातच नाही देणार.
झाले लय दिमागदार आहे.
का. तुला सांगू का, 6 ते 7 प्रकारचं मद्य ठेवलेलं आहे.
अरे
हा 6 ते 7 प्रकारचं मद्य, कोणाला काय प्यायची ते प्या.
अयो
म्हणजे खरे अख्खाचे गाव म्हणतो ना डेपुटी देव माणूस आहे, खरंच आहे.
हा आणि हा पिणाऱ्याकरता सेपरेट वेगळा हे ठेवलाय, म्हणजे काय म्हणतात त्याला,
काय काउंटर
टेबल टेबल.
काउंटर म्हणजे टेबल.
टेबल
अरे
जबरदस्त सोय आहे. तुम्ही संध्याकाळी या ना, तुमचे डोळ्याचं पारणं भेटेल असा कार्यक्रम आहे. फक्त प्रत्येकाने हजार हजार रुपये करायचे आणि वर्गणी घेऊन माझ्याकडे यायचे.
एक
हा
100% डेपुटी, 100%
हो झाले
हा
झाले आपले
आपले हजार झाले.
हा चला या, चला लाग तुम्ही तयारीला जा तू बघ
पण झाले.
हा
घरी सांग म्हणा
ओके चला.
डेपुटी कार्यक्रम कोणासाठी ठेवलाय सुंदरा
हा ते संध्याकाळी कळेल, संध्याकाळी.
हा का?
पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
चले ठीक आहे पटकेस काम आहे चले.
चला जा लाग तयारीला.
चला चला.
हा
सुगंधा
अरे सुगंधा वहिनी, आम्ही तिकडेच होतो.
का बरं, काय झालं एवढे पळत येऊ लागले तिघच तिघ?
अहो 31 डिसेंबर साठी ग्रामपंचायतनी ना एक मोठं आयोजन केलंय.
आयोजन कोणत्याच अख्ख्या महाराष्ट्रात कोणत्याच गावाने नाही एवढी मोठी किम राबिली ती आपल्या डेपुटीने राबिली.
हो हो.
स्कीम नसतं ते, स्कीम असतं.
आज ते
आणि 31 डिसेंबरला असं काय करणार आहे?
म्हणजे आजच हो, 31 डिसेंबर आजच.
काय
हा आजच आजच.
हा हा. काय करणार म्हणजे जेवण, डान्स, एकदम पार्टी,
म्हणजे
चिकन, कोणतं चिकन फ्राय म्हणले
चिकन कबाब फ्राय, सगळं सगळं सगळं, तंदूर.
कबाब म्हणजे एवढं ठेवणार आहे जेवण?
पण आमंत्रण डायरेक्ट आजच्या गावाला.
हो.
हा
आणि काहीच नाही, फक्त प्रत्येकाने 1-1 हजार रुपये वर्गणी द्यायची, काहीच नाही
अयो, 1-1 हजार रुपये वर्गणी.
फक्त.
फक्त लय
वर्गणी लय होती रे.
अहो सुगंधा वहिनी, अहो 1000 रुपये कुठे खर्च होतात, पण आज गावात एवढा मोठा मस्त सोहळा होईल ना मजा.
पण पण मला जे आवडते ते जर नसतं त्याच्यामध्ये मग काय करायचं?
होय.
हा.
अहो तुम्ही खाऊन dhamal एवढे आयटम आहे तिथं.
हा
खरंच होय?
मग
अहो पेशंट डेपुटी नियोजनाला आहे तिथं.
मग
करावे.
डेपुटी का?
हा
डेपोटी आणि सदा भाऊ सगळे.
मग काही टेन्शन नाही. सदा भाऊ पण आहे का?
हा
दोघांनी मिळून करणार ते म्हणले आम्हाला इलेक्शनला उभं राहायचं ना, मग काहीतरी दानका झाला
हा.
मग ते 31 डिसेंबर झाल्यावर वर्गणी दिलेच नाही चालणार का?
पाहिजे.
अहो असं नाही ना सुगंध, आज नियोजन करायचं, नंतर तुम्ही काय उपयोग मला सांगा.
हा ते पण आहे.
हा ऑनलाईन बरं द्या द्या, मी पाठवतो मग डेपोटींना.
बरं ऑनलाईन दिले चालतील का?
कॅश घे, ऑनलाईन कुठं
कॅश असेल तर कॅश द्या, कशाला मला ऑनलाईन त्रास देता.
ते साडीची उधारी बाकी होती ती द्यायला चालली होती.
अहो द्या, अहो देता येईल.
नंतर दे, आता दे कॅश.
अहो बहिणी असेल तर देऊन टाका, नंतर करा काय करायचं.
किती हजार द्यायचे ना?
हजार हजार.
हा.
हा, सुगंधा वहिनीचे आजार आले.
हो हजार.
पण किती वाजता यायचं?
7 वाजता,
7 वाजता.
7 वाजता यायचं का?
7ला.
हा.
हा
7ला, 6:45.
पण नक्की जेवण राहील ना?
अहो 100% तुम्ही या बिंदास.
अहो चूल बंद आम्हाला. हा
हा चला येऊ,
चालेल.
हा.
चला चल झाले झाले हजार आले. बघ आता इकडं इकडं यायचं का?
हा अशा बापूला घे मागितले का रे?
ओ, अहो कुठे चालला?
राहिलं.
वर्गणीला चाललोय काय तू?
काय झालं?
कशाची वर्गणी?
31 डिसेंबरची.
अहो 31 डिसेंबर साठी ग्रामपंचायतनी मोठं ठेवलं ना पार्टीचं नियोजन.
हा नाही, त्यावेळेस तुम्ही वर्गण्या मागाय दारात येता आणि ह्या वेळेस बरं माझ्याकडे आला नाही.
मग
बरं मला सांगा, कुणी कुणी वर्गणी दिली?
अरे अख्ख्या गावाने दिली, रोहित वांडेकरने दिली, बाबासाहेब उमापने दिले, तुला सांगतो आशा बापूनी त्यांनी दिली, तुला सांगतो ते कैलास
मग त्यांनी पण दिली.
हो.
त्यांनी दिली.
अरे हा त्यांनी पण दिली खरं, बरोबर.
मग
अयो, सगळ्यांनी दिली.
हो
हा
सुगंधताई ना?
अरे
पाहताय
सुगंधताईंनी तर एका मिनिटात दिली लगेच म्हणल्या म्हणल्या.
आणि किती वर्गणी?
काहीच नाही, फक्त 1000 रुपये.
हा
फक्त 1000.
हा किरकोळ.
ए पण काय आयटम ठेवलो डेपुटीने, नाद नाही करायचा. चिकन पाव म्हणू नको, चिकन लॉलीपॉप म्हणू नको, चिकन भुर्जी म्हणू नको,
खरंच म्हणजे तुम्ही खाऊन
ताटात.
तुला सांगतो.
dhamal खाऊन एवढे आयटम आहेत.
मटण असून का?
अहो सगळं
मला ना रान खायचं लय आवडतंय.
रान
हा,
संपलं मग.
रान कशाला खाती
आव ते मटण रान.
चिकन रान, मटन रान पण
हो का?
हा,
असतोय आयटम असा.
एक नंबर असतो.
लिंबू पिळून त्याच्याबरोबर कांदा, काय लागतंय.
नाही आता तोंडाला पाणी सुटायला लागले, आम्हाला जाऊ द्या, लय काम आहे आम्हाला.
वर्गणी घेते चाकून जा.
ऐका, आपली दिली का मग वर्गणी?
पण वर्गणी द्या तुम्ही आता वहिनी, कुठून देईन तो तरी. हो द्या ना
मग तुमचं 500 माझं 500 द्या की 1000 रुपये देऊन टाका.
ए ते नाही जुळणार येडे का काय तू तू 1000 रुपये देऊन टाक.
तुम्ही तुमच्या द्या ना, कुठे नाद लागतं तुम्हाला माहिती ना आणि कसं काम आहे. तुमच्याकडचे 1000 देऊन टाका ना, ऑनलाईन पण चालतील.
तुम्ही काय माझ्या घरी आला का?
अहो तुम्ही घरातली, आम्ही बाहेरकडे चाललोय सगळीकडं.
हा,
आता तुम्ही ज्याला काय वेगळे आहेत का?
हा
पण तुम्ही प्रत्येक वर्गणीच्या वेळेस पहिलं दार माझा असतंय, माझ्या दारापासून वर्गणी सुरू करता, ह्या वेळेस का मग अन्याय केला?
ए पाले पारे भांडायचं नाही बरं का, पालेच म्हणले होते मी.
अहो तुम्हाला कळत नाही, तुम्ही हक्काच्या हाती सांगतोय मी. आम्ही बाहेर लोकांकडे जातोय, तुमच्याकडे तुम्ही हक्काच्या आहात.
देऊन टाक.
नको मोकर भांडायचा दिवस चांगला.
द्या मग पटकन त्यांना 1000 रुपये द्या आणि मग मी घरी गेल्यावर तुम्हाला 1000 रुपये देते.
अय भाऊ, तू तू दी, मी माय देणार आहे, माय सेपरेट आहे, डेप्युटीला सेपरेट द्यावं लागणार.
हा तसे पडत त्यांना तुम्ही द्या ना वहिनी, ऑनलाईन मारा पटकन असेल तर.
नाही, तुम्ही घरी या, मला मानानेच पैसे द्यायला आवडतात. असं नाही मी म्हणल्यावर तुम्ही मला पैसे नाही बाई, मी देणार. अख्ख्या गावाला कळलं पाहिजे रुपीनं पैसे असं दिल्यात ते पण बोलवून.
हा ए मोठ्याने ना पुकारायला लाव डेप्युटीला भाऊ.
बरं बरं ठीक आहे, झाले आपण जाताना घेऊन जाऊ, जाऊ दे.
हा, माझ्या घरी या, तुम्हाला 1000 रुपये लगेच अशी दारातच बसते द्यायला.
ठीक आहे ठीक आहे, चालते चालते. हा
हा, आणि लवकर या पिठाची, आणि येताना पीठ घेऊन या तेवढं गिरणीत ना.
अहो वहिनी,
येतो येतो, चला चला.
कळलं का? तोंड बघू नका, नाहीतर रात्री जेवाय नाही मिळणार.
किती ताप आज आजच्याला येणार नाही.
हा चल ठीक आहे, लय काम आहेत.
चिकन लॉलीपॉप देऊन टाक पैसे.
पैसे पैसे
अरे
<laughs> डेपुटी
आले वा जवान आले.
उद्या राहिले होते.
ठीक आहे, तुम्ही म्हणल्याप्रमाणे वर्गणी आणि काही ऑनलाईन टाकली तुम्हाला.
अरे वा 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 वा, चांगल्या कामाकरता वर्गणी गोळा गेली बा पटकन बादरांनी.
चांगल्या काम करता.
ए वाघ रे
डेपुटी.
चाले 31 डिसेंबर म्हणला का तुला हंगामा भरल्यासारखाची पण दंडन पिंडन.
नाद करायचं नाही.
डेपुटी ऐका ना, आता फक्त वेळ किती वाजता आहे तेवढं सांगा.
हा तुम्हाला सांगतो, सगळ्या गावकऱ्यांना सांगा, ज्यांनी ज्यांनी वर्गणी दिली आणि ज्यांनी नाही दिली त्यांना बी सांगा बरं का.
हा हा
संध्याकाळी 7:30 वाजता बरोबर जोगेश्वरी मातेच्या मंदिरासमोर उभे राहा बरं का, जोगेश्वरी आखाड्याच्या तिथं.
हा
चालतंय.
हा बरं का, सगळ्यांनी यायचं, गरम गरम आमटी, गरम गरम भाकरी, गरम गरम ठेचा, कांदा आणि त्याच्याबरोबर लोणचं.
हा आमटी म्हणजे त्यात पीस असणार चिकन.
नाही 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 नाही, येडा झाला काय?
मग
आज 31 डिसेंबर जरी असला तरी आज आपल्या भगवंताची एकादशी आहे बरं का.
अयो अयो
हा तुम्हाला काय वाटलं आज गावात तुम्हाला मी मटण खाऊन देईन का, नॉनव्हेज खाऊन देईन का?
डेपुटी ऐका ना, हे दोन हात आहेत ना, दोन वाजवा चांगले आता.
नाही नाही, हे दोन हात आहेत ना, संध्याकाळी तुमचे बी दोन हात आणि माझे बी दोन हात पांडुरंगाच्या आणि जोगेश्वरी मातेच्या नामस्मरणाकरता ठेवा. तुमच्याकरता खास बाहेरून मी भजनी पार्टी बोलवली. असे भजन म्हणतात आपल्या गावातले भजनी सकट येडे होते. आणि तुम्ही म्हणता डेप्युटी कशाला तो ऑर्केस्ट्रा, आम्ही आजपासून भजनच करतो.
डेपुटी हे तुम्ही योग्य केलेलं नाहीये.
हा हे चुकीचं झालं.
अहो तुम्ही हातला विचार करा, ज्यांच्याकडे वर्गणी आणली ते धो धो धोतीन किती मारतीन आम्हाला.
गावात तुमच्या तिघापेक्षा कुणी 31 डिसेंबरच्या पार्टीला एवढं हे नाहीये. बाकीचे ज्यांनी गोळा करून आणीन तुम्ही सगळ्यांना सांगा, संध्याकाळी इथं आल्यानंतर सगळे 31ची पार्टी विसरून जाते आणि देवाच्या नामस्मरणात विलीन होतील.
सो आता
आता जा. आणि हा भाग अजून एक तुम्हाला गुड न्यूज आहे. आज जरी तुम्हाला 31 डिसेंबरची पार्टी नाही दिली मी बरं का, एकादशी असल्यामुळं, पण परवा दिवशी शुक्रवारी माझ्यातर्फे तुम्हाला चांगल्या नामांकित हॉटेलमध्ये पोट भरोस्तोर ज्याला तुला वकोस्तोर हा पार्टी.
चालतंय ना मग.
त्याच्यामुळे आजचा दिवस एकादशीचा आपला देवाच्या भजनाचा आणि चांगलं खाण्याचा.
ए चालतंय तेजस, परवा दिवशी देतो म्हणले ना काय आज.
हा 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 काय हरकत.
पण डेपुटी परवा एकादशीने काही असलं तरी आम्ही ऐकणार नाही.
हा
हा फक्त आजचं मनातलं काढून टाका, आज 31ची पार्टी, आज फक्त देवाचं नामस्मरण.
आता काय काय
चला हा बघा हे ज्याला नाही ऐकलं.
आजचा दिवस देवाला. हा शुक्रवारी नाही आले ना खांद्यावर टाकून नाही 100%.
हा अरे ते बाबा ते बघू पुढे जाय, सुगंधवीला काय सांगायचं, चल उठे,
सांगा सांगा सांगा.
सांगू सगळ्याला.
वैतागवाडी झाली सगळी. तुम्हाला काय
पोरांना आम्ही म्हणलं आता हे करते का नाही, पण लागली ना आधी काय नाही, त्यांना आता शुक्रवारी नेतो आणि आज एकादशीचं मस्त आपण देवाच्या मंदिरात 31 डिसेंबर साजरा करू. चांगल्या मामा, संध्याकाळी या.
ओके, येणार.
ओके, चला.